अयि गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दिनुते।
सर्व मंगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आजपासून सुरू झालेल्या नवरात्री उत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपण सर्वांना माहीतच आहे की आपल्या शाळेमध्ये आपण दरवर्षी नवरात्री उत्सवामध्ये जागर नारी शक्तीचा हा कार्यक्रम सादर करीत असतो आणि या कार्यक्रमाअंतर्गत आपण नवरात्रीच्या नऊ माळा सादर करीत असतो. आता तुम्हाला वाटेल नऊ माळा, माळ म्हटलं की हिरे मोतींची माळ, परंतु ती हिरे मोतींची माळीपेक्षाही मौल्यवान असणाऱ्या नारी शक्तीची उपासना, मातृशक्तीचे पूजन व धैर्याची प्रेरणा असणाऱ्या व विविध क्षेत्रात आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या अशा सर्व स्त्रियांविषयीची ही माळ असते. आपण सर्वांना माहीतच आहे की एका यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो. मग ती स्त्री माता असू शकते, बहीण असू शकते, पत्नी असू शकते किंवा मुलगी असू शकते. आपण सर्वांना माहीतच आहे की ज्यांनी मूठभर मावळे जमा करून मनभर मुघलांना धडा शिकवला व महाराष्ट्रात स्वराज्य स्थापन केले ते म्हणजे बरोबर छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांना स्वराज्याची प्रेरणा देणाऱ्या, त्यांना स्वराज्य त्यांची जडणघडण करणाऱ्या त्या म्हणजे आपल्या या राष्ट्रमाता, राजमाता, स्वराज्य माता जिजाऊ मासाहेब. आपल्या नवरात्रीची आजची पहिली माळ म्हणजे राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ. विद्यार्थ्यांनो, जिजामाता ह्या मातृशक्तीचे एक सर्वोत्तम प्रतीक आहे. त्यांच्या जीवनातून आपल्याला देशप्रेम, स्वाभिमान, कणखरपणा, दूरदृष्टी, न्याय निष्ठता याचे मौल्यवान धडे मिळतात. आजच्या काळातही जिजामातेंचे विचार आपल्याला प्रेरणा देणारे ठरतात.
थोड्याच वेळात पहिले मी म्हटलं होतं की राष्ट्रमाता, राजमाता व स्वराज्य माता जिजाऊ. स्वराज्य माता म्हणजे जिजामाता यांनी फक्त आपलं घर, आपलं मुले, आपले संसार, आपला राजघराणा व आपला जाधव व भोसले या घराण्याच्या पलीकडेही जाऊन ज्या मातांनी रयतेचा, प्रजेचा विचार केला, आपल्या मुलाला घडवले व स्वराज्य स्थापन करायला लावले, अशा म्हणजे जिजामाता. आपण सर्वांसाठी ही गौरवाची बाब आहे की जिजामाता आपल्याच बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे. जिजामातांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव ला आपल्याच जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे कर्तबगार सरदार लखुजी जाधव यांच्या घरात झाला. राजघराणे असल्यामुळे व कर्तबगारीचा वारसा असल्यामुळे राजमाता जिजाऊ यांना लहानपणापासूनच कुशल राजकारण, युद्ध कौशल्य, धाडसीपणा, निर्णय क्षमता यांचे शस्त्र चालवण्याचे ज्ञान या गुणांना चालना मिळाली. जिजामाता पुढे जिजामाता यांचा विवाह म्हणजे आपल्या विदर्भ कन्येचा विवाह हा मराठवाड्यातील एक कर्तबगार सरदार शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. पुढे तो काळ आसमानी व सुलतानी संकटांनी भरलेला होता. त्या काळात आसमानी व सुलताना सुलतानी संकटांची परिस्थिती फार भयानक बिकट होती. अशा परिस्थितीत आशेची एक ज्योत मनात घेऊन शिवनेरी गडावर एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवबाच्या रूपाने या महाराष्ट्राला एक जाणता राजा मिळाला, स्वराज्य रक्षक मिळाला. लहानपणी शिवबाच्या सांभाळण्याची जबाबदारी ही जिजामातांवर आली. माता पिता या दोन्ही यांची जबाबदारी जिजामातेंनी पेलली. जिजामातांना जिजामातेंनी शिवबांना स्वराज्याचे स्वराज्य कसे स्थापन करावे याचे मार्गदर्शन, याचे धडे लहानपणापासूनच द्यायला सुरुवात केली. जशी आपली आई आपल्याला गोष्टी सांगते, आपण गोष्टी ऐकतो, सोडून देतो, तसंच जिजामाता यांनी शिवबांना लहानपणापासूनच भगवद्गीता, रामायण, महाभारत यांच्या गोष्टी सांगितल्या. फक्त गोष्टी सांगितल्या नाही, तर त्या गोष्टीमधील स्वराज्य स्थापनेसाठी आपल्याला काय उपयोगात येईल, राजनीती, राजकौशल्य, न्यायव्यवस्था हे कशी करावी याचे धडे दिले. त्याचा उपयोग शिवाजी महाराजांनी केला व स्वराज्य स्थापन केले.
पुढे शहाजी राजांच्या सांगण्यावरून जिजामाता शिवबाला घेऊन पुणे येथे गेले. जे आजचे पुणे, जिथे कशाची नाही पुणे, ते पुणे त्या काळात भगान भयान झालेले होते. याचे कारण म्हणजे तेथील अंधश्रद्धेमुळे. मग तुम्ही म्हणसाल अंधश्रद्धा कशाची होती सर पुण्यामध्ये? पुण्यामध्ये अशी अंधश्रद्धा पसरवलेली होती, तेथील जमिनीवर गाढवाचा नांगर फिरून ती जमीन बंजर केली होती. आणि तेथे असे सांगण्यात आले होते की पुण्याला जो वास्तव करेल, जो शेती करेल त्याचा वंशाचा नाश होईल. अशा ठिकाणी जिजामाता शिवबाला घेऊन गेल्या जहागिरी करण्यासाठी. कशी करावी जहागिरी? प्रजा नाही, प्रजा या अंधश्रद्धेला घाबरून आजूबाजूच्या दऱ्याखोऱ्यात गेली. मग प्रजेला वापस कसं आणायचं? जिजामातांसमोर एक मोठा प्रश्न उभा राहिला. तेव्हा जिजामातांनी काही निवडक सरदारांना घेऊन तेथील जनतेची मन वळवली, त्यांना पुण्यात परत येण्याचे आव्हान केले. जनता काही जनता विश्वास ठेवून पुण्यात येऊ लागली, आली. राजमाताला विचारले की माता, आम्ही येथे आलो, पण आम्ही आमचं रक्षण कोण करेल, आम्ही कोणाच्या भरोश्यावर येथे राहायचं? तेव्हा जिजामातांनी सांगितलं की तुमचं रक्षण करणारा तुमचा राजा शिवबा आहे, तो तुमचं रक्षण करेल. या भरोश्यावर जे दऱ्याखोऱ्यात गेलेली प्रजा रयता पूर्ण पुण्यात येऊ लागली, पुणे वसू लागलं, गजबजू लागलं. परंतु आणखी एक संकट आलं. आपण तर घरात आलो, पुण्यात आलो, घरात आलो, राहायला काय, खायचं कसं, शेती कशी करायची, हा मोठा प्रश्न सर्वांसमोर उभा राहिला. विद्यार्थ्यांनो, तेव्हाच पहिली सहकारी संस्था स्थापन झाली आणि त्या सहकारी संस्थेचं नाव होतं स्वराज्य आणि त्याच्या संस्थापिका होत्या आपल्या राजमाता जिजाऊ. कारण राजमाता जिजाऊ यांनी त्या शेतकऱ्यांना बोलावलं, त्यांना अवजारे दिली, शेतीची साहित्य दिली, बी बियाणे दिली, शेती करायला सांगितलं. शेतकरी खुश झाला, शेती करू लागला. शेतीत पिकं धान्य आनंदाने डोलू लागली, परंतु संकटाची काही साथ जिजामातेची सोडत नव्हती. पुन्हा एक संकट उभं राहिलं. पिके उभे राहिली होती, परंतु आजूबाजूच्या जंगलातील मोठमोठी जनावरे, रानगवे हे पिकांना उद्ध्वस्त करत होती. मग अशा वेळेस डबल शेतकरी जिजामातेकडे आला, म्हणाला, मासाहेब, पिके उभी राहिलेली आहे, पिकांची नासधूस होत आहे, जनावरांचा बंदोबस्त करायला हवा. तेव्हा जिजामातांना एक युक्ती सुचली. मातेने पूर्ण आजूबाजूच्या गावात दौंडी दिली आणि सांगितलं की जोही या जनावरांचा बंदोबस्त करेल त्याला एक सोन्याचं कडं भेट दिला जाईल. आजूबाजूची जेव्हा ही दौंडी आजूबाजूच्या गावात गेली, आजूबाजूच्या गावातील जिगरबाज तरणी ताठी पोरे रातोरात पहारा देऊ लागली, पिकाचं रक्षण करू लागली, मोठमोठे रानगवे जनावरे यांना मारू लागली व त्या सोन्याचं कडं मिळवू लागली. म्हणजे जिजामातांनी एका दगडात दोन पक्षी मारले. ते कसे? एक तर शेत जिजामाताला माहित होतं पिके वाचली तर शेतकरी वाचेल आणि शेतकरी वाचला तर रयता सुखी राहील. त्यामुळे जिजामातेंनी पिकाचं संरक्षण करून शेतकरी वाचवला. दुसरी गोष्ट, जे जिगरबाज मुलं होती, पोरं होती, ते पोरं माव जे स्वराज्यासाठी त्यांनी मावळ्यांची मांदियाळी जमा झाली, अशा जिगरबाज मुलांच्या मावळ्यांची. म्हणजे एका दगडात दोन पक्षी मारले. एक एके रात्रीचा प्रसंग आहे. रात्रीचा प्रहर होता, दीड दोन वाजताची गोष्ट होती. चार पाच मुले एक मोठा रानगवा घेऊन त्याला मारून राजवाड्याजवळ आली. लाल महल पुणे येथे मासाहेब राहत होते तिथे. आणि पहारेकरांना म्हणू लागले की आम्हाला राजमाताला भेटायचं. पहारेकरांना म्हणाला, येडा की खुळा तू, आता रात्रीचे तर दीड वाजले, राजमाता झोपलेल्या आहे. तरी ते मुलं ऐकायला तयार नव्हते. ते म्हणत, राजमातांनी दौंडी दिलेली आहे, जोही कोणी जनावर मारून आणेल त्याला सोन्याचा कडा देईल. पण ते काही पहारेकरी त्यांना जाऊ देत नव्हते. हा गोंधळ ऐकून राजमाता बाहेर आल्या आणि विचारू लागल्या काय झालं. तेवढ्यात त्या चार पाच मुलातील एक तरणं ताठं पोर पुढे आलं आणि म्हणाल, मासाहेब आपण दौंडी दिली होती की जो जनावर मारून आणेल त्याला सोन्याचं कडं देण्यात येईल, हे बघा जनावर मारून आणलं. तेव्हा मासाहेब त्याला म्हणाला, अरे उद्याही सकाळी आणलं असतं तर तुला का सोन्याचं कडं मिळालं नसतं? हे मा जिजामातेचे वाक्य ऐकून त्या मुलाच्या डोळ्यातून ढसाढसा आसू आले. तो म्हणाला, मासाहेब मी सोन्याच्या कड्यासाठी येथे रात्री आलो नाही, मला फक्त तुमच्या कौतुकाची थाप माझ्या पाठीवर पडावी यासाठी मी रात्रीच येथे आलो आहे. तेव्हा मासाहेबांनी त्याला जवळ घेतलं, त्याला विचारलं, का रे तू कोण, कुठचा? तेव्हा तो बोलला, म्या म्या ताना तानाजी मालुसरे, येथील उमरेड गावचा. हाच ताना जिजामातेच्या कौतुकाच्या थापमुळे जिजामातेचा झाला तो शेवटपर्यंत मरेपर्यंत स्वराज्याचा मावळा म्हणून राहिला. म्हणजे याच्यावरून आपल्याला एकच लक्षात येते की जे स्वराज्य स्थापन झालं हे तलवारीच्या पाट्यापेक्षाही कौतुकाच्या थापेवर तयार झालेलं आहे. मुलांनो, विद्यार्थ्यांनो, असाच जिजामाता तुम्हाला सांगितलं, जिजामातेंचे जे गुण होते त्यात न्यायप्रियता हा एक महत्वाचा गुण होता. आजच्या युगात आपल्याला माहीतच आहे की महिलांवर अत्याचार, अन्याय हे होतच असतात, परंतु जिजामाता महिलांच्या सुरक्षितेबाबत फार जागरूक होत्या. रांजेगावच्या पाटलांनी जेव्हा महिलेच्या अब्रूवर हात घातला तेव्हा त्याला जिवंत मारण्याच्या ऐवजी जिजामातेने त्याला एक सजा सुनावली, याचे दोन्ही हात पाय कापा व याला चौकात बसवा, म्हणजे पुन्हा कोणी परस्त्रीकडे पाहण्याची हिंमत करणार नाही. म्हणजे जिजामाताला न्यायप्रियता म्हणजे तो आपला असो की परका असो, तो जिजामातेंनी न्याय हा व्यवस्थित केला. जिजामाता ह्या धार्मिक होत्या, अंधश्रद्धाळू नव्हत्या. जिजामाता जेव्हा शहाजी राजेचा मृत्यू झाला, शहाजी राजेचे निधन झाले, तेव्हा जिजामाता सती गेल्या नाही व त्यांनी आपल्या मातेला सुद्धा सती जाऊ दिलं नव्हतं. कोणती परिस्थिती असो जिजामातेंनी संयम सोडला नाही. मग तो अफजल खानाचा वध असो किंवा पन्हाळाचा वेढा असो किंवा लाल महालाचा वेढा असो, तेव्हा जिजामाता यांनी संयम, आपला कणखरपणा, धाडस व राजकौशल्य दाखवलं. एक आणखी एक किस्सा सांगतो. जेव्हा पन्हाळाला वेढा दिला होता, शिवाजी महाराज नजर कैदेत होते पन्हाळा गडावर, तेव्हा राज तेव्हा काय करायचं, तेव्हा स्वतः जिजामाता तलवार घेऊन शिवाजी महाराजांना सोडवण्याची तयारी दर्शवली होती. तेव्हा जिजामातेंचं वय होतं बासष्ट वर्ष. म्हणजे तेव्हा पण जिजामाता लढण्यासाठी तलवार घेऊन हातात तलवार घेऊन तयार होत्या. म्हणजे याच्यावरून जिजामातेचा लढवय्येपणा आपल्याला दिसून येतो. जिजामातेंनी स्वराज्य स्थापनेसाठी शिवबांना विविध गुणांसोबतच खूप मार्गदर्शन केले. जिजामातेंनी स्वराज्य स्थापनेसाठी शिवाजी महाराजांना किल्ले कसे बांधायचे, तर रयतेची मने कसे जिंकायची त्यापासून, तर शेतीचे व्यवस्थापन कसे करायचे त्यापासून जल व्यवस्थापन कसे करायचे याचे सुद्धा ज्ञान दिले व शिवाजी महाराजांनी ते स्वराज्य स्थापनेसाठी त्याचा वापर केला. विद्यार्थ्यांनो, महाराष्ट्र ही आपल्याला माहीतच आहे की महाराष्ट्र ही वीर पुरुषांची भूमी आहे. फक्त महाराष्ट्र ही वीर पुरुषांचीच भूमी नाही, तर महाराष्ट्र ही वीर मातांची, महिलांची सुद्धा भूमी आहे. या भूमीमध्ये राजमाता जिजाऊ सारख्या उत्तुंग कार्यकर्तृत्ववान महिला झालेल्या आहेत. त्याचसोबत अशा अनेक महिला झालेल्या आहेत. राजमाता जिजाऊ यांची जिद्द, चिकाटी, संयम, धैर्य व्यवस्थापन, लढवय्येपणा, नेतृत्व अशा गुणांची राजमाता जिजाऊकडून आपल्याला नेहमी प्रेरणा भेटते. फक्त प्रेरणा घ्यायची नाही तर त्याचे अनुकरण सुद्धा करायचे असते. आज आदर्श व नैतिक समाज निर्मितीसाठी जिजाऊ मातेंचे विचार फक्त, मी पुन्हा सांगतो, फक्त विचार नसून त्या विचारांचे अनुकरण महत्वाचे आहे. तेव्हाच एक आदर्श व नैतिक जे शिवाजी महाराजांनी स्वराज्य व सुराज्य स्थापन केले होते ते तसेच राहील. जिजामातेविषयी बोलायला खूप सारे आहे. अशा जिजामाता ज्यांनी शिवबांना घडवले, स्वराज्य स्थापन केले, याची देही याची डोळा त्यांनी आपल्या मुलांचा राज्याभिषेक सोहळा पाहिला, पण परंतु त्यांना तो जास्त दिवस उपभोगता आला नाही. राज्याभिषेक सोहळ्यानंतरच काही दिवसात जिजामाता यांचे निधन झाले. परंतु जिजामातेचे निधन झाले, पण त्यांनी जे विचार, त्यांचे अनुकरण जे आपल्या मुलाला घडवायसाठी त्यांनी म्हणजे असा विचार केला नाही. अफजल खानाच्या वधाच्या वेळेस आपला एक मुलगा मारला गेला होता, कप्तानी एक मुलगा मारला गेला होता, तर पुन्हा त्या अफजल खानाचा वध करायला जिजा अफजल खान जेव्हा पूर्ण महाराष्ट्र उद्ध्वस्त करत होता तेव्हा जिजामातेने सांगितलं की त्याचं शिवबा त्याचं शिर कापून आणा. शिवबाला जर काही झालं असतं तर जिजामाता म्हणाल्या की मी स्वतःला असं समजेल की मी सुरुवातीपासूनच मी पुत्रिका आहे म्हणून. परंतु अशा जिजामाता यांचे विचार फक्त आपल्याला ऐकायचे नाही आहेत तर त्याचे अनुकरण करायचे आहे. माझ्या विद्यार्थी मित्रांनो, जिजामातेचे विचार हे अनुकरण करून शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले ते आपल्याला पुढे चालवायचं आहे. शेवटी माझ्या विद्यार्थिनी आणि महिलांसाठी एकच वाक्य की तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे. भगव्याची रक्षिणी तू, भगव्याची रक्षिणी तू स्वराज्याची लेक आहे, भगव्याची रक्षिणी तू स्वराज्याची लेक आहे, दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजामातेची लेक आहेस, तू जिजामातेची लेक आहेस. एवढे बोलून माझे शब्द संपवतो. धन्यवाद.